कसे आहात? मस्त मजेत ना? कुणामुळे? आपल्या देशासाठी रक्त सांडण्यास तयार झालेल्या अनंत सैनिकांच्या योगदानामुळे, आपल्या देशासाठी शहीद झालेल्या अनेक सैनिक, अनेक अधिकारी यांच्यामुळे, अनेक सैनिकांच्या परिवारांनी स्वतःच्या आयुष्याशी केलेल्या तडजोडीमुळे. कसे आहात या प्रश्नाचं उत्तर मस्त मजेत हे आपल्याला देता येते. जानेवारी दोन हजार पाच आणि जुलै कारगिल युद्ध, विजय दिवस मनवतो आपण सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध आणि दोन हजार पाचची मणिपूरमध्ये आपल्या आर्मीला एक ॲक्शन घ्यावी लागली. काही अतिरेकी तिथे लपून बसले होते आणि ते आपल्या या नॉर्थ ईस्टच्या मणिपूर राज्यात हैदोस घालणार होते. या दोन्ही ॲक्शनमध्ये भाग घेतलेले एक पॅरा कमांडो मधुसूदन सुर्वेजी यांना कडक सॅल्यूट करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. काय असतं हो पॅरा कमांडो म्हणजे काय? अहो, साधं आर्मीमध्ये भरती होणं साधा सैनिक म्हणून हेच आपल्या सामान्य माणसांच्या आवाक्याच्या पलीकडची गोष्ट असते. जी काही तिथे फिजिकल टेस्ट घेतली जाते, जे काही तुम्हाला धावायला लावलं जातं, जे काही अडथळे तुमच्याकडनं पार करून घेतले जातात, सरपटत तुम्हाला क्राउलिंग करत कितीतरी असं दूरवरचं अंतर तुम्ही जाऊ शकता की नाही, ही तुमची शारीरिक ताकद जिथं बघितली जाते, तपासली जाते. तुमची मानसिक ताकद काय आहे याच्यासुद्धा अनेक टेस्ट घेतल्या जातात. आता या पॅरा कमांडोच्या बाबतीत हजार सैनिक पॅरा कमांडोच्या ट्रेनिंगला येतात, टेस्टसाठी येतात आणि त्यातून सिलेक्ट किती होतात? फक्त पाच लोक सिलेक्ट होतात.
म्हणजे किती खडतर ट्रेनिंग असेल ते, याची कल्पना येण्यासाठी मी तुम्हाला थोडीशी ही जुजबी माहिती देतोय. जी लोकं ट्रेनिंगमध्ये जातात, जी लोकं सफर झाली आहेत, जी लोकं ॲक्च्युअल कमांडो म्हणून काम केलं ज्यांनी, त्यांच्या कथा आणि व्यथा ऐकत राहाल ना तर अंगावर काटे येतील. ऐकणंसुद्धा सहन होणार नाही तुम्हाला, तर तुम्ही आम्ही कसं जगणार ते आयुष्य. म्हणून आपण इतकंच करायचं आहे की त्यांचा एक उच्च कोटीचा सन्मान आपल्या प्रत्येक श्वासावर आपल्या मनात राहील, एवढंच आपण आपला सुज्ञपणा दाखवायचा आहे. एवढीच देशभक्ती जरी मनात निर्माण झाली तरी मला असं वाटतं की आपण खरंच भारतीय आहात आणि खरंच त्यांच्या जीवनाचं सार्थक करतोय आपण. या पॅरा कमांडो मधुसूदन सुर्वे यांना जेव्हा कमांडो म्हणून त्यांची नियुक्ती झाली तेव्हा जेव्हा अटीतटीची गोष्ट घडते एखादी, जेव्हा घुसून मारण्याचा एखादा विडा उचलावा लागतो, एखादी ऑपरेशन तुम्हाला ठरवावी लागते, जसं ऑपरेशन विजय हे नाव दिलं होतं कारगिलच्या आपल्या युद्धाला, तसंच ह्या मणिपूरच्या युद्धात अतिरेक्यांशी लढलेल्या या ॲक्शनमध्ये, या ऑपरेशनमध्ये आसाममध्ये पोस्टिंग असलेले मधुसूदन सुर्वे यांना मणिपूरला शिफ्ट केलं गेलं. ह्या पॅरा कमांडोंच्या सोबत अजून वीस लोक, वीस कमांडो तयार झाले. हाँ, हम सुर्वे साहब को ज्वाइन हो जाएंगे और हम मिलकर उस ऑपरेशन को अंजाम तक पहुंचाएंगे. हा मणिपूरचा घडलेला किस्सा हा दोन हजार पाचचा. पण एकोणीसशे नव्याण्णव साली अशीच त्यांची नियुक्ती आसाममधनं श्रीनगरला झाली. म्हणजे एकोणतीस टेम्परेचर आणि श्रीनगरला आल्यावर दोन तीन अशा टेम्परेचरमध्ये अचानकपणे त्यांची टीम आपल्या इंडियन आर्मीने आणून सोडली की आपको अब इस ऑपरेशन में शामिल होना है, ऑपरेशन विजय. श्रीनगरवरून कारगिलपर्यंत त्यांना पोहोचवण्याची व्यवस्था झाली. जसे जसे कारगिलच्या जवळ पोहोचतील तसं तसं टेम्परेचर मायनस होत गेलं. म्हणजे आसामच्या उन्हात राहिलेले सैनिक वातावरणाशी जुळवून घेणं हा जो प्रकार असतो तो जुळवून घेण्यासाठी एक थोडासा कालावधी त्यांना त्या ठिकाणी पोस्टिंग करावं लागतं, पण तो वेळ तसा अवधी मिळालाच नाही.
आणि याचे दुष्परिणाम असे होतात की एका वातावरणातनं तुम्ही जर अतिथंड वातावरणात अचानक गेलात तर तुम्हाला काही ना काही त्रास जाणवतो आणि त्याच्यामधनं लाईफची रिस्क असते, जीवसुद्धा जाऊ शकतो सैनिकांचा. अशीच परिस्थिती या पूर्ण गटावर निर्माण झाली. काही ना काही प्रॉब्लेम व्हायला लागले, पण त्या सगळ्या गोष्टींवर मात करून ऑपरेशन विजयमध्ये हे सामील झाले आणि ती हाईट होती समुद्रसपाटीपासून एकोणीस हजार फूट हाईट. पाकिस्तानचे मुजाहिदीनचे अतिरेकी आणि पाकिस्तानचे सैनिक असा संमिश्र आपल्यावरती हल्ला या एकोणीस हजार फूट हाईटवरच्या आपल्या काही चौक्या ताब्यात घेऊन त्यांनी हल्ला सुरू केला होता. तिथं पोहोचल्यानंतर स्वतःला थोडासा आडोसा निर्माण करणं, टेंट बांधणं या गोष्टी चालतात आणि सर्व धर्माचं एक मंदिर ज्याला आपण म्हणू, एक श्रद्धास्थान असं ज्याला म्हणू, अशा तंबूचं बांधकाम सुरू होतं, ज्या ठिकाणी सगळ्या धर्मांचे ग्रंथ ठेवून प्रत्येक सैनिक तिथं नतमस्तक होतो आणि त्या ऑपरेशनमध्ये विजय मिळावा म्हणून आपल्या आपल्या त्या देवाकडं, आपल्या आपल्या त्या शक्तीकडं प्रार्थना करण्याचं ते एक स्थळ बांधण्याचं काम चालू होतं. अशा टेंटचं बांधकाम चालू असतानाच इंडियन सैनिक या या ठिकाणी असू शकतात असा सुगावा आपल्या शत्रूला लागला आणि त्यांनी बावन्न किलोचा एक बॉम्ब गोळा या दिशेने फेकला. अर्थात बोफोर्ससारख्या तोफा असतात, त्या तोफेतनं बरोबर यांच्या लोकेशनवरती एक बॉम्ब येऊन आदळला आणि जी माणसं, जे सैनिक, जे कमांडो त्या टेंटचं बांधकाम करत होते ते चारही सैनिक त्यांच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या. मित्रांनो, पिक्चरमध्ये बॉम्ब गोळा पडणं, ते आगीचे डोम बघणं, उलटलेल्या कार बघणं, कार खूप उंच उडाली पंचवीस फूट हे बघणं, these all things are artificial. पण हे जेव्हा ॲक्च्युअल बघावं लागतं ना, ॲक्च्युअल तुमच्या बरोबरचा मित्र, त्याच्या चिंधड्या तुमच्या अंगावर पडतात, त्याच्या शरीराचा एक एक तुकडा तुमच्या अंगावर पडतो, त्याचं रक्त तुमच्या अंगावर, तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या ड्रेसवर उडतं, त्यानंतर काय भावना निर्माण होत असतील? एकच भावना, इसका बदला हमें जरूर लेना है. आणि एकच काळजी की या आपल्या मित्रांच्या शरीराचे तुकडेसुद्धा त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचणार नाहीत. आत्ता ते टेंट बांधत होते आणि आत्ता आपल्याशी बोलत होते आणि आत्ता संपले. काही सेकंदांचा हा खेळ. या गोष्टीसुद्धा सहन करण्यासाठी कमांडोचंच मन लागतं. किसी आयरे गैरे का ये काम नहीं है.
It is none of our business. We common people, आपण फारच डरपोक असतो, आपण फारच कायर असतो. अशा गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला चक्करसुद्धा येऊ शकते, आपण चक्कर येऊन पडू शकतो. घडल्यात अशा गोष्टी, पाहिल्यात मी स्वतः, आणि एकदा तर मी स्वतः अनुभवली आहे. साधं माझ्या वडिलांना मी एका दवाखान्यात घेऊन गेलो आणि त्यांच्या गुडघ्याला प्रॉब्लेम होता, त्याच्यातलं साकळलेलं रक्त काढायचं होतं. ते साकळलेलं रक्त जेव्हा सिरिंजमध्ये आलं तेव्हा मी स्वतः चक्कर येऊन पडलो होतो. त्याच्यामुळं स्वानुभवावरनं मी तू हे बोलतोय, कोणालाही वाईट वाटून घेण्याची काही गरज नाही आहे. These are facts as far as common people are concerned. आपण सिव्हिलियन्स नाही सहन करू शकत आणि म्हणूनच हे वाटेल ते सहन करू शकणारे लोकच आर्मीमध्ये काम करू शकतात. या चार जणांच्या चिंधड्या उडाल्यानंतर कसे बसे मिळतील तेवढे अवयव सगळे एकत्र केले आपल्या सहकाऱ्यांचे आणि आपल्या कमांडिंग ऑफिसरला या सुर्वे साहेबांनी सांगितलं, हमें अब बदला लेना ही पडेगा इन लोगों से. आणि मग पाकिस्तानी ड्रेस घालून पाकिस्तानी सैनिकांचे, मुजाहिदींचे असे वेषांतर करून काही कोंबड्या आपल्या खांद्यावरती घेऊन बांधलेल्या कोंबड्या त्या सैन्यामध्ये घुसले आणि गाफील मुजाहिदांना वाटलं की चलो अपने लिए राशन लेके कोई आया है, अपना ही सैनिक है. आणि या कमांडोंच्या बाबतीत ते बेफिकीर राहिले आणि यांनी जे करायचं ते काम करून तोलोलिंग शिखरावरती आपला तिरंगा फडकवला, नाईन्टीन थाउजंड फीट हाईट आणि टेम्परेचर मायनस सोळा ते मायनस पंचवीस. अशा या प्रतिकूल परिस्थितीत आपले हे सैनिक, आपले हे कमांडो जेव्हा त्या ऑपरेशन विजय या कारगिलच्या आपल्या या ॲक्शनमध्ये त्यांनी कित्येक लोकांनी जीव गमावला, पण जे जिवंत होते त्यांनी आपापले पराक्रम गाजवले, जखमी झाले तरी जागचे हलले नाही आणि आपल्या या उंचावरच्या चौक्या परत मिळवल्या. आणि म्हणून आपण सव्वीस जुलै दोन हजार सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव साली आपल्याला हा जो विजय मिळवला म्हणून विजय दिवस मनवतो आपण. आज सव्वीस वर्ष आपण तो दिवस मनवलाय. कित्येक लोकांचं रक्त सांडलंय कारगिलमध्ये, कित्येक परिवार उजडले गेलेत. इन the same way जेव्हा मणिपूरची ॲक्शन झाली तेव्हा याच मधुसूदन सुर्वे यांची नेमणूक तिथं झाली. त्यांच्याबरोबर वीस लोक आणि नक्की अतिरेकी किती आहेत याचा आधी सर्वे करायची कमांडिंग ऑफिसरची ऑर्डर निघाली.
आदेश झाले, पहले सर्वे कीजिए कि वो लोग कितने हैं और फिर तय करेंगे कि हम किस रास्ते से जाएंगे और ये एक्शन कैसे काम में लाएंगे. मधुसूदन सुर्वे आणि त्यांचे वीस, त्यापैकी एक चार पाच सहकारी घेऊन ते पुढे निघाले आणि त्यांना एका घरामध्ये पाच सहा पाच सहा लोक येत आहेत आणि तिथं थोडा वेळ थांबून परत ते बाहेर जात आहेत. इतर पाच सहा लोक नंतर येत आहेत, त्या बंगल्यात जात आहेत, त्या घरात जात आहेत ज्या घरावरती काहीतरी झेंडे लावलेले आहेत. हे सगळं दृश्य पाहिलं. नॉर्थ ईस्टमध्ये संध्याकाळी पाच वाजता सगळा ब्लॅकआउट होतो, अंधार होतो, सारखे ढग येतात, बारा हजार तेरा हजार फूट हाईट, सारखा पाऊस कोसळतोय मणिपूरमध्ये. अशा या प्रतिकूल परिस्थितीत हा सगळा सर्वे केला तेव्हा त्यांना कळलं की ज्या बंगल्यामध्ये पाच पाचच्या गटांनी सहा सहाच्या गटांनी अतिरेकी जाऊन भेटतायत आणि काहीतरी तिथनं इन्स्ट्रक्शन्स घेऊन ते बाहेर येत आहेत आणि आपापल्या स्थानी परत स्थानापन्न होत आहेत. म्हणजेच त्या घरातून कमांडर यांना सगळे आदेश देत आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी यांचे कोणीतरी म्होरके हे नक्की बसलेले आहेत. आता मग ते आहेत किती याच्यासाठी अगदी रांगत रांगत आपल्या कोपरावरती क्राउलिंग म्हणतात त्याला, तसं करत करत त्या बंगल्यापर्यंत पोचले मधुसूदन सुर्वेजी आणि ग्रेनेड सोबत घेतलेले. त्यांनी पाहिलं या घरात जवळपास सात आठ आपले कमांडिंग ऑफिसर त्यांचे एकमेकांशी चर्चा करत बसलेत आणि त्यांनी दिलेल्या इन्स्ट्रक्शन्स घेऊन बाकीचे आपापल्या स्थानी निघून गेलेले आहेत. हाच मौका साधून त्यांनी तिथं तीन ग्रेनेड टाकले आणि आठच्या आठ कमांडरच्या चिंधड्या उडवल्या. इकडं हा हंगामा झाला ही गोष्ट इतर लपलेल्या अतिरेक्यांना समजली आणि सगळे सावध झाले. तोपर्यंत आपल्या मधुसूदन सुर्वे आणि त्यांची टीमने प्रतिहल्ला सुरू केला होता. ॲटोमॅटिक रायफल्स आणि इतर काही आपल्या पिस्टूल बंदुका ह्याच्याने दोन्ही बाजूनी गोळीबार सुरू झाला. मधुसूदन सुर्वेजी पॅरा कमांडो, एक तो मर जाना है नहीं तो सामने वाले को मारना है, बस ये दो ही काम. और इसीलिए उनके सीने पे एक बलिदान का स्टिकर मिलता है, बलिदान का लोगो रहता है. जिस दिन एक पैरा कमांडो तैयार हो जाता है और चुन के आता है पैरा कमांडो बोल के, उसके बाद वो ना उसके परिवार का होता है ना वो खुद का होता है. याला म्हणतात पॅरा कमांडो. अशा पद्धतीने जीवन जगणारी ही माणसं, त्यातीलच एक मधुसूदन सुर्वे समोर अतिरेकी आहे आणि त्यांनी सात गोळ्या झाडल्या डाव्या पायावर. डाव्या पायाच्या गुडघ्यापासून चिंधड्या झाल्या.
तरीसुद्धा डगमगले नाहीत. आणि हे का घडलं? आपल्या एका साथीदाराला लागली गोळी आणि तो कोसळला म्हणून त्याला खांद्यावरनं घेऊन आडोशाला नेण्यासाठी हे मधुसूदन सुर्वे त्या ठिकाणी पोहोचले. त्याला खांद्यावर घेतलं आणि तिथून आडोशातनं परतत येताना खांद्यावर आपला एक सहकारी आहे, त्याला सुखरूप ठिकाणी पोहोचवायचं आहे, एवढं एकच उद्दिष्ट. आणि समोर अतिरेक्यांच्या साईडनी रायफल धरून ट्रिगरवर बोट ठेवलेलं आहे. आणि अशाच परिस्थितीत त्यांच्या पायावर गोळीबार होतो. सात गोळ्या झाडल्या जातात आणि तो सहकारी त्यांच्या खांद्यावरनं कोसळतो. साहजिक आहे ना, सात गोळ्या एका पायाला लागल्यात, पायाच्या चिंधड्या होत्यात, गुडघ्या खालून रक्तबंबाळ झाला सैनिक, तो आपल्या सहकार्याला कसा उचलू शकेल? डोंगरावरून लुडकत लुडकत तो गोळी लागलेला सहकारी खाली गेला. त्याचं काय झालं बघायला सुर्वेंच्या अंगात त्राण नव्हता. तेवढ्यात अतिरेक्यांनी पुन्हा उजव्या पायावर दोन गोळ्या मारल्या. नऊ गोळ्या झेलल्या, कोसळले ते. ते बघितल्यावर पोटात दोन गोळ्या घातल्या. त्या अतिरेक्याने पोटात दोन गोळ्या घालून त्यांच्या जवळ येऊन त्यांच्या नजरेत नजर मिसळली. त्याच वेळेस मधुसूदन सुर्वेंनी आपण ज्या देवाला मानतो त्याचं नामस्मरण केलं आणि त्यांचा ग्लानी येत चाललेल्या शरीराचा उजवा हात उजव्या साईडला पडला, आपटला गेला. तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांची जीवनसंगिनी रायफल तिथं पडली आहे. त्यांनी ती रायफल उचलली आणि ट्रिगरवर बोट ठेवून अतिरेक्याच्या बरोबर निशाणा साधला आणि त्याला उभा फाडला. इतक्या गोळ्या ॲटोमॅटिक फायरिंगमधनं झाडल्या. त्या अतिरेक्याला यमसदनास धाडलं. तो त्यांच्यावरच लुडकला. त्यांच्यावर लुडकल्यावर त्याच्यामध्ये अजून त्राण असू शकतो म्हणून त्यांना जे काही ट्रेनिंग मिळालेलं असतं त्याप्रमाणे त्यांनी पुन्हा थोडा जीव आपल्या अंगात जीव आणला आणि त्याला हेडशूट केला. त्याच्या मेंदूमध्ये गोळीबार केला आणि मग तो पूर्ण संपल्याचं जेव्हा त्यांना जाणवलं तेव्हा त्यांनी कमांडिंग ऑफिसरला संदेश दिला की मला अशा अशा अकरा गोळ्या लागलेल्या आहेत आणि मी आता खूपच जखमी आहे, मी या या लोकेशनला आहे. ताबडतोब सूत्र फिरली आणि हेलिकॉप्टर याच्यासाठी ॲम्ब्युलन्स, ज्याला आपण म्हणतो सत्वर आपल्याला सैनिकांना, जखमी सैनिकांना उचलून जवळच्या इस्पितळात न्यावं लागतं, तशी व्यवस्था करण्यासाठी हेलिकॉप्टर आलं. परंतु परंतु पाच वाजून गेले होते, अंधार झालेला होता, पाऊस कोसळत होता आणि मग हेलिकॉप्टरमधनं संदेश आला कमांडिंग ऑफिसरला की जो कुछ भी जख्मी जवान लोग हैं उन्हें ऐसे वैसे बचाने की कोशिश कीजिए, अब हेलीकॉप्टर तो रुक नहीं सकता यहाँ और पूरी रात भर उनको सिर्फ जीवित रहने के लिए हौसला बढ़ाते रहिए, हम सुबह पहली पहली किरण जब निकलेगी तब हम ज़रूर आएंगे. मित्रांनो, संध्याकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून अकरा गोळ्या खाल्लेला जवान, आतडी बाहेर आली आहेत मधुसूदन सुर्वेंची, ती आतडी पोटात ढकलण्याचा प्रयत्न करतायत पण ती आतडी आतमध्ये जाईनात.
तिथे काही साठलेलं पाणी होतं नाल्याचं, त्या पाण्यात आतडी धुतली, स्वतः धुतली आणि डावा पाय पूर्ण रक्तबंबाळ झालेला. त्याला गँगरिंग होण्याची शक्यता, ते गँगरिंग रात्रभरात होऊ शकतं म्हणून त्यांनी बरोबरच्या साथीदाराला सांगितलं, अरे भाई थोडा पैर काट देना मेरा. तो साथीदार घाबरला. तो सैनिक म्हणाला, नहीं साहब मैं नहीं कर सकता हूं, मुझमें इतना धैर्य नहीं है साहब, माफ कीजिए. मधुसूदन सुर्वेंना ग्लानी येत चाललेली आहे. अकरा गोळ्या, पोटातनं रक्त बाहेर पडलेलं आहे, पायातनं रक्तस्राव झालेला आहे, इतर दुसऱ्या उजव्या पायाला दोन गोळ्या लागलेल्या आहेत. अकरा गोळ्या झेलून हा कसाबसा जिवंत आहे. याच स्वतःच्या आतडी त्या पाण्यामध्ये धुतली आणि स्वतःचाच बनियन फाडला आणि त्या बनियनमध्ये आतडी व्यवस्थित राहतील एवढीच काळजी घेतली आणि ती जवळ ठेवली. उजवा पाय दोन गोळ्या लागल्याने कंपाऊंड फ्रॅक्चर होऊन कमरेपर्यंत आला होता, मुडपला गेला होता. त्याला सरळ केला स्वतःच आणि ज्या कुकरीनी एका अतिरेक्याला कापलं होतं ती कुकरी बाहेर काढली आणि त्या सैनिकाला सांगितलं, थोडासा बाजू हट, मेरा बाया पैर मुझे कापना है. आणि स्वतःच्या कुकरीनी स्वतःचाच तो डावा पाय सात गोळ्या ज्या पायाने झेलल्या तो गुडघ्यापासून त्यांनी अलग केला. मित्रांनो, रक्ताच्या चिळकांड्या उडालेल्या, दोन काठ्या झाडाच्या कामट्या ज्याला आपण म्हणू त्या बांधल्या पायाला आणि लेसनी त्या दोन्ही कामट्या त्या पायाला बांधून पाय सरळ ठेवला, जेणेकरून जास्त काही बिघाड होऊ नये. आणि सकाळी सात वाजेपर्यंत तग धरला आणि मधुसूदन सुर्वे आणि इतर जखमींना न्यायला सकाळी सात नंतर हेलिकॉप्टर आलं. संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासनं सकाळी सात वाजेपर्यंत त्या घाणेरड्या नाल्याच्या पाण्याच्या आसपास कसे तरी स्वतःचा जीव वाचवत, अतिरेक्यांपासून स्वतःला वाचवत, स्वतःचं अस्तित्व लपवत कसे हे जगले असतील याचा विचार केला तरी अंगावर काटे येतात. मधुसूदन सुर्वेंना इम्फाळला नेलं गेलं. इम्फाळला त्यांच्या पोटातल्या गोळ्या काढल्या गेल्या, पायाचं ड्रेसिंग केलं. तिथं काही जास्त झालं नाही म्हणून पुन्हा पुढच्या मोठ्या हॉस्पिटलला नेलं गेलं. आणि त्यानंतर त्यानंतर त्यांच्या घरी निरोप द्यायचा म्हणून कमांडिंग ऑफिसरनी, त्यावेळेस नुकतेच मोबाईल आले होते, मोठ्या साईजचे मोबाईल होते, त्यांनी पत्नीला आधी संपर्क केला एका नंबरवर आणि त्यानंतर यांना फोन लावून दिला. पत्नीला त्यांनी काय सांगावं, एवढा एवढा जखमी झालेला सैनिक ग्लानीमध्ये काय बोलतो, फुटबॉल खेलते समय मुझे थोड़ी सी चोट आई है तो चार पाँच दिन मैं कुछ कांटेक्ट नहीं कर सकूंगा, खत नहीं लिख सकूंगा, फिकर ना करना, मैं बढ़िया हूँ. याला सुद्धा धारिष्ट्य लागतं. त्यानंतर यथावकाश थोडी थोडी सुधारणा झाली. I C यूलाच होते, बरीचशी ऑपरेशन्स झाली, गोळ्या बाहेर काढल्या गेल्या. आता पाय तर कापलेला आहे, त्या पायाचं ऑपरेशन झालं. दुसऱ्या उजव्या पायातल्या गोळ्या काढल्या गेल्या. ज्या काही जखमा झाल्या होत्या त्याच्यावरती ड्रेसिंग वगैरे सुरू झालं. आणि मग सगळा परिवार जम तिथे जमला. मामा, बायको, सासरे, भाऊ लोक.
मधुसूदन सुर्वेंबद्दल सांगणं म्हणजे त्यांची आता पाचवी पिढीसुद्धा एन डी एच्या एक्झामला बसती आहे आणि मधुसूदन सुर्वे ही चौथी पिढी आहे. म्हणजे पणजोबा, आजोबा, वडील आणि हा मुलगा मधुसूदनजी आणि त्यांच्या काकांची चार मुलं, असे सगळे आर्मीमध्ये सेवा देत आहेत, सीमेवर तैनात आहेत. अशा कोकणातल्या एका छोट्या गावातलं हे कुटुंब आणि त्या गावात अनेक सैनिक भारतीय सैन्य सेवेत दाखल आहेत असं ते गाव. अशा या गावचा, आपल्या या कोकणातला हे सुपुत्र मधुसूदन सुर्वे यांना चार महिने लागले थोडंसं बरं व्हायला. पण त्याच्या आधी थोडीफार शुद्ध येत होती तेव्हा सगळ्या घरच्यांना बोलावलं होतं. हे I C यूमध्ये काचेमध्ये होते आणि त्यांना कळतंय की बाहेर सगळे बायको आणि इतर माझे नातेवाईक रडतायत. अशा वेळेससुद्धा हा पॅरा कमांडो त्याच्या अधिकाऱ्याला सांगतो की मेरे परिवार के लोगों को सत्वर बम्बई भेजने की पूरी व्यवस्था की जाए, अगर ये लोग यहाँ ऐसे रोते रहेंगे तो मैं खड़ा नहीं हो सकूँगा, मेरी बीमारी बढ़ती चली जाएगी. हे सुद्धा मित्रांनो कुठलाही सिव्हिलियन असं नाही म्हणू शकत. याच्यासाठी सुद्धा एक जिगरबाज हृदय लागतं. या छाताडामध्ये जिगरबाज हृदय लागतं आणि असे इतकी स्ट्रॉंग असतात ही माणसं आणि त्यामुळंच आपला देश सुरक्षित आहे आणि त्यामुळंच तुम्ही आम्ही आज व्यवस्थित श्वास घेतोय. मधुसूदन सुर्वेंना नंतर पुण्याला शिफ्ट केलं गेलं. आर्टिफिशियल लिम्स म्हणजे जिथं तुम्हाला कृत्रिम हात आणि कृत्रिम पाय लावले जातात, तिथं तुमची प्रॅक्टिस करून घेतली जाते, तिथं तुम्हाला उभं केलं जातं, तिथं तुमच्यातलं जे काही तुमचं मानसिक बळ वाढवायचं आहे तेही काम तिथं केलं जातं. आणि अशा सगळ्या गोष्टी घडेपर्यंत एक वर्ष गेलं आणि त्यांना ए पी जे अब्दुल कलाम साहेबांकडनं शौर्यचक्र मिळालं हा निरोप आला. आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पाचला त्यांना व्यवस्थित राष्ट्रपतींच्या हस्ते, महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्यचक्र प्रदान केलं. त्यावेळेस हे सर्व सुर्वे कुटुंबीय तो सोहळा बघण्यासाठी गेले आणि जेव्हा मधुसूदन सुर्वे असे त्या फंक्शनच्या ठिकाणी उभे होते तेव्हा मागून एक हात त्यांच्या पाठीवर पडला आणि ती व्यक्ती समोर आली, महामहिम ए पी जे अब्दुल कलाम साहब. आणि त्यांनी त्यांना एवढंच बोलले, क्या मेरे साथ डिनर करना आपको अच्छा लगेगा? तो आज शाम मेरे साथ आपका डिनर है. आणि मग हे मधुसूदन सुर्वेजी आणि त्यांचे इतर बंधू, मामा अशी काही त्यांची मंडळी हे सगळ्यांना ए पी जे अब्दुल कलामांसोबत डिनर घेण्याचा तो एक अनमोल चान्स, एक अनमोल संधी त्यांना मिळाली, तीही त्यांनी उपभोगली.
आणि अब्दुल कलामांनी एक दोन चार वाक्यात त्यांना सांगितलं, जब भी सोचना है तब आप तो बस देश के लिए ही सोचते हो, इसमें कोई मुझे संदेह नहीं, लेकिन जिस भी वास्तु में आप रहोगे, चाहे वो डिफेंस का क्वार्टर हो, चाहे आपका मकान हो, चाहे कोई अस्पताल हो, चाहे कोई भी आपका तंबू क्यों ना हो, बस सिर्फ देश के बारे में सोचते रहिए. चौबीस घंटे में सिर्फ एक बार वो वास्तु तथास्तु कहती रहती है. इसीलिए बिलकुल बी पॉझिटिव्ह ऑलवेज, असा तो छोटासा सल्ला ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी मला दिला. असं खूप स्वाभिमानाने अभिमानाने सांगताना मधुसूदन सुर्वेंना जेव्हा बघतो तेव्हा अंगावर सरकन काटा आला. इतकं मोठं शौर्य गाजवलेली माणसं आज आर्टिफिशियल पाय लावून ते ठिकठिकाणी त्यांच्या शौर्याबद्दलचं भाषणसुद्धा करतात, त्यांना बोलवलं जातं चीफ गेस्ट म्हणून. अतिशय गौरव त्यांचा होत आहे. मधुसूदन सुर्वेजी आणि त्यांच्या कुटुंबियांनी जे काही तडजोड केली आपल्या आयुष्यात, जितके म्हणून त्यांचे फॅमिलीतले लोक आपल्या देशासाठी शहीद झालेत, त्यांचे वडील ते फक्त सहा महिन्याचे होते तेव्हा एका ॲक्शनमध्ये शहीद झाल्याचं त्यांनी सांगितलं. म्हणजे बापाविनाचं हे लेकरू वाढलं कोकणासारख्या एका खेड्यात, तिथं शाळेत शिक्षण झालं, त्यानंतर कॉलेज झालं, त्यानंतर पेटून उठलेले होते. घरामध्ये इतके लोक आर्मीमध्ये आहेत, तो मैं भी आर्मी में जरूर जाऊंगा. आणि नुसता सैनिक म्हणून नाही तर पॅरा कमांडोचं ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण करून त्यांनी पॅरा कमांडोची पोस्ट मिळवली आणि अनेक ऑपरेशन्समध्ये सक्रिय सहभाग नोंदवून अनेक अतिरेक्यांना यमसदनास धाडलं. या मणिपूरमध्ये मधुसूदन सुर्वे यांनीच जवळपास नऊ ते दहा अतिरेक्यांना यमसदनास धाडले आणि त्यांचे सहकारी यांनी मिळून टोटल अतिरेकी सदोतीस लोकांना त्यांनी यमसदनास धाडून आपल्या मणिपूरच्या लोकांमध्ये जो काही हायदोस घालणार होते ह्या अतिरेकी, त्या हायदोसपासून आपल्या देशाची सुरक्षा केली आहे, देशाला वाचवलं आहे, देशातल्या नागरिकांना वाचवलं आहे. म्हणूनच अशा या शौर्य गाजवणाऱ्या Madhusudan Surve para commando of Indian Army यांना कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. मित्रांनो, अशा या पराक्रमी सैनिकांच्या कहाण्या सांगताना माझ्या अंगावर पण काटे येत आहेत. तुम्हालाही तीच अनुभूती आली असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि मधुसूदन सुर्वेजी यांना त्यांच्यासाठी एकदा जय हिंद म्हणून लिहायला विसरू नका. याच गोष्टींसह या व्हिडिओ तिथंच थांबतो. पुन्हा भेटूयाच अशाच काही शौर्याच्या कहाण्या घेऊन किंवा नवनवीन व्हिडिओंसह. KAVI PRAVI'S SHOW, the only unique channel with eight thousand four hundred sixty videos. Jai Hind, Jai Bharat.